नमस्कार. आता रागिणी ही हॉस्पिटलमधून भूमी आणि आकाशच्या बाळाला घेऊन चाललेली असते. तेवढ्यात समोरून आकाश येतो आणि आकाश रागिणीला रंगेहात पकडतो. आता रागिणीच्या पायाखालची जमीन सरकते. आता रागिणी बाळाला कुठे घेऊन जाते? आकाशने प्रश्न विचारतात. रागिणीची ततपप होते आणि आता रागिणीचा खरा चेहरा आकाश समोर आलेला असतो. आता नर्स ही रागिणीच्या पाठोपाठ पळत येते. अहो कुठे नेताय, कुठे नेताय तुम्ही बाळाला? तेव्हा लगेच आकाश म्हणतो म्हणजे? तेव्हा ती म्हणते अहो या बाळाला पळवून नेत होत्या. त्या ऐकून आकाशला धक्का बसतो. आकाश म्हणतो आत्या, आणि तिच्या सणकण कानाखाली मारतो आणि म्हणतो लाज नाही वाटली? अगं माझी भूमी जिवंत राहावी म्हणून मी त्या पेटत्या निखाऱ्यावरून चाललो आणि माझ्या बाळाला तू पळवून घेऊन जातेस. ते दोघं सुखरूप असावे म्हणून मी काय काय नाही केलं आणि तू माझ्या बाळाला, माझ्या जीवाच्या तुकड्याला माझ्यापासून पळवून घेऊन जातेस, लाज नाही वाटत तुला? नाही, आता तुला माफी नाही, चल. आणि आत्ताच्या आत्ता तो म्हणतो मी तुला पोलिसांच्या ताब्यात देणार आणि रागिणीचा हात पकडतो आणि तिला फरफटत पोलिसांकडे घेऊन येतो आणि म्हणतो हिला लॉकअपमध्ये बंद करा, हिला अजिबात सोडू नका, माझी कंप्लेंट आहे अशी. आता भूमी हातापाया पडते, अरे आकाश नाही, मी पळवून नेत नव्हते. आकाश म्हणतो खोटं बोलू नकोस, ती नर्स काय खोटं बोलेल का? आणि मी सुद्धा बघितलं, तू वेगळ्याच नजरेने बघत होतीस आणि त्याला बाळाला तू पळवून नेत होतीस. मला वाटलं तू बदलली असशील ग, पण नाही, तू कधी बदलूच शकत नाही. मी तुझ्यावर आंधळा विश्वास ठेवला, तू स्टोर रूममध्ये राहत होतीस, मी तुला घरात आणलं, घरातून मी तुला ऑफिसमध्ये पण न्यायला सुरुवात केली. आजीला काकांना हे पटत नव्हतं, पण त्यांच्या विरोधात जाऊन मी तुला ऑफिसमध्ये घेऊन जायला तयार झालो, पण चुकलो, मी खरंच चुकलो. तुझ्यावर विश्वास ठेवणं म्हणजे खरंच खूप महाग आहे, तू कधीच बदलू शकत नाही. आता मला चांगलं कळलेलं आहे, कारण तू कटकारस्थानी, विश्वासघातकी आणि एक नंबरची फसवी बाई आहेस. आणि इथून पुढे लक्षात ठेव, जर माझ्या बाळाच्या जीवाला जरी धोका निर्माण झाला आणि काही जरी झालं माझ्या बाळाला तर तुझा जीव घेईन मी, तुला जिवंत सोडणार नाही, हा शब्द आहे माझा. आता रागिणी आकाशच्या पाया पडत असते, पण आकाश काही ऐकत नाही. आकाश इथून निघून जातो. पोलीस म्हणतात ओ चला चला, तुमच्या विरुद्ध कंप्लेंट आली आहे, चला आज चला. आणि रागिणीला फरफटत घेऊन जातात आणि लॉकअपमध्ये टाकतात. आता इकडे आकाश हा धावत परत हॉस्पिटलमध्ये येतो आणि आपल्या बाळाला उचलून घेतो आणि म्हणतो किती किती खुश आहे मी आज, आज मला बाळ झालं, आज मी बाप झालो, खरंच मला खूप आनंद झाला आहे. आज जगातला सगळ्यात मोठा आनंद मला मिळाला आहे, मी बाप झालो आहे. आज माझी भूमी आणि बाळ दोघंही सुखरूप आहेत, दोघंही जिवंत आहेत, याचा मला खरंच खूप आनंद झाला आहे. अथर्वला म्हणतो अथर्व तू काका झालास, आणि अथर्वच्या हातात बाळाला देतो. अथर्व लगेच बाळाला घेतो आणि म्हणतो किती भारी वाटतं ना रे लहान मुलांना हातात घेतल्यावर. आकाश म्हणतो हो दे दे माझ्या बाळाला आता माझ्याकडे दे. आणि अथर्व लगेच आकाशकडे देतो. भूमी अजून शुद्धीत आलेली नसते. तेव्हा लगेच अथर्व म्हणतो अरे दादा आई कुठे गेली? तेव्हा आकाश म्हणतो जिथे जायचे तिथे बरोबर गेली. अथर्व म्हणतो म्हणजे?
आकाश म्हणतो, तुला नाही माहीत का? अरे ती माझ्या बाळाला पळवून नेत होती. ते ऐकून अथर्वला धक्का बसतो. अथर्व म्हणतो, काय, ती बाळाला पळवून नेत होती? म्हणजे आई बदलली नव्हती? आकाश म्हणतो, नाही, ती बाई कधी बदलूच शकत नाही. अथर्वला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.